रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, सकाळी सकाळी त्रिशूला आवरून स्कूलमध्ये पाठवलं आणि आज आमच्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यामुळे मी सकाळी सकाळी मस्त किचनची डीप क्लिनिंग करते. तर गॅस ओटा पूर्ण घसायचा होता मला, तर मम्मींचा स्वयंपाक चालू होता आणि माझं इकडे चालू होतं पूर्ण क्लिनिंग करायचं काम. तर आमचा व्हाईट असल्यामुळे तर खूप जास्त गंदा दिसायला लागतो काही दिवसात, तर मला असं उफाळून येतं कधी कधी परत स्वच्छतेची मोहीम. आणि मी आता परत स्वच्छता मोहीम चालू केलेली, तरी दिवाळी होऊन काहीच दिवस झालेले नाही, पण माझं चालू असतं असं अधूनमधून. मला आहे ना त्या ओ सी डीसारखा प्रॉब्लेम झालेला आहे. मला जागची वस्तू जागी लागते. घरात मुलं आहे, पसारा करतात, पण मी सारखं आवरतच राहते. मला ते जागेवरच वस्तू लागते. असं इकडे तिकडे पडलेली असली ना सहनच होत नाही. इवन मी माहेरी जाते ना तर तिथे सुद्धा मी शांत बसत नाही. मम्मीच्या ट्रॉल्याच आवरून देईल, मम्मीची मांडणीच आवरून देईल, कपाट आवरून देईल. असं म्हणजे असं वाल मला वाटतं की मी जाताना काहीतरी वेगळं थोडी सेटिंग करून जावी, म्हणजे गेल्यावर मला मम मम्मीची मम्मीला माझी आठवण येईल की माझी बाईने एवढं आवरून गेली होती, एवढं स्वच्छता करून गेली होती. तर मला असं म्हणजे मी जेव्हा लहानपण होती ना, माझ्या मावशीकडे पण जायची ना, मावशीचं पण आवरून द्यायची. मी कुठंच शांत बसायची नाही. कामाची पहिलेपासूनच आवड होती, पण आता थोडीशी कमी झालेली ती आवड, तरी पण मी भरपूर कामं करते माझ्या मनाला. आज मस्त सकाळी सकाळी घरासमोर टमाटर निवडायचे कामं चालू होते आणि मी मस्त अशी देखरेख करत होती. कानाला खाऊ पिऊ घातलं होतं आणि झोपी लावलं होतं दहा वाजता. त्यानंतर माझा योगा झाला आणि मी खालीच आले, तेवढ्यात कानाची झोप पण झाली. तर त्याला आता खाली आणलंय. आता थोड्या वेळात आम्ही जेवणं करतो, त्यानंतर त्याला पण खाऊ पिऊ घालते. आज पाहुणे पण येणार आहेत, अजून तर आलेले नाहीत, गडावर गेलेले आहेत.
आणि जा टमाटे निवड, जा जा बेटा, टमाटे निवड, जा टमाटे निवड.
मीठ लावले ना त्याला.
कशाला?
याला.
मी नव्हतं टाकलं.
हा, मीठ लावले त्याला.
आमच्या घरी पाहुणे आलेत.
Hello, hi guys, hello. तिला घे, तिला घे.
पाहुण्या म्हणजे एक महिना मावशी होती आमची आणि मावशीच्या मैत्रिणी होत्या, अगदी कट्टर मैत्रिणी त्या. तर मस्त त्यांचा पाहुणचार झाला. त्यानंतर मग आता कानाला खाऊ पिऊ घालून झोपी लावलंय दुपारचं आणि माझं चालू आहे आता टाइमपास. मला तर आता काही कामं नाही, फक्त रील्स स्क्रोल करत बसेल त्रिशू येईपर्यंत. त्यानंतर चहा वगैरे असं रुटीन लागेल. मग बघू सायंकाळी स्वयंपाकाला काय बनवायचं, अजून काही ठरलेलं नाही माझं काय बनवायचं. बघूया आता काय काय होतं.
तर मंडळी, आज आमच्याकडे पाहुणे आले होते, त्यामुळे मी जरा कुर्ता बिडता घातला आहे, नाही तर टी शर्ट घातलेला होता सकाळी, तो चेंज केला, म्हटलं चांगलं नाही दिसत.
तर आता दुपारची अशी बोर होत बसली. त्रिशूचा यायचा टाईम झालेला आहे. पाहुण्यांचा पाहुणचार झाला, सर्व भांडे वगैरे जेवणं खावणं सर्व आवरून झालं. कानाला झोपी लावलं आहे आणि माझा असा चालला आहे टाईमपास, कारण करायला काही नाही. म्हटलं व्लॉगच चालू करू, क्लिपमध्ये काहीतरी बडबड करू, म्हणजे माझा बी टाईमपास होईल आणि तुमचा पण टाईमपास होईल. तर मंडळी थोडंफार कमेंट करत जा, म्हणजे मी त्याला रिप्लाय देत जाईल. तुम्हाला कमेंट म्हणजे व्लॉगमध्ये काय आवडतं आहे, काय नाही आवडत आहे, कोणता पार्ट बोर वाटतो आहे तर सांगत जा, मी थोडंफार चेंजेस करत जाईल. किंवा तुम्हाला कोणत्या टाईपमध्ये व्लॉग पाहिजे, म्हणजे पूर्ण फॅमिलीचे का फक्त किड्सचे का सासू सुनेचे, तसं पण तुम्ही सांगू शकता कमेंटमध्ये की ताई तुम आम्हाला व्लॉगमधले हे पार्ट्स आवडतात किंवा तुम्ही साफसफाई करा किंवा काहीतरी युनिक युनिक डिशेस रेसिपीज बनवा. तर त्या पद्धतीचे मी व्लॉग टाकत जाईल as per your request.
A few moments later.
मस्त छान भाऊला खेळवायचं. बघ किती गुन्नी दिसते आता. दीदी तुला खेळवते का नो? हळू ग, मागच्या वेळेस पाडलं होतं डोळ्याजवळ, पाहिलं ना कसं लागलं होतं त्याला. हम्म. मम्मी कुठं गेलं?
तर गाईज, मी आता मस्त इथे बादली टाकून दिली आहे आणि बादलीवर येऊन बसली आहे मस्त सायंकाळचं ऊन खायला. आणि इकडे चाललंय मुलांचं खेळायचं काम. मस्त फुलं, सनसेट. तिकडून मम्मी येत आहे वाटतं, छुमछुमचा आवाज येतोय. हम्म, कशी हुशार आहे ना मी. तर गाईज, ह्या माझ्या सासूबाई. <laughs> मम्मी म्हणते बांध चालली का तू? मस्त फुलं दिसताय, वाव, किती डार्क फुलं आलेले आहेत.
तर मंडळी, व्लॉग बनवण्याचे इतर बेनिफिट्स जरी मला अजून मिळत नाहीत, पण एक फायदा नक्की झाला आहे मला की माझं बोलण्याचं स्किल डेव्हलप होतं आहे डे बाय डे. तर पहिल्या दिवशी ना मला बोलायला सुचायचं सुद्धा नाही की व्लॉगमध्ये नेमकं काय बोलायचं आहे. तर मी स्क्रिप्ट लिहित होती आणि व्हॉइस ओव्हर करताना पण मला खूप विचार करावा लागायचा किंवा डायरेक्ट कॅमेऱ्यासमोर तर बोलताच येत नव्हतं. तर माझं आहे ना आता ते कन्व्हर्सेशन स्किल खूप जास्त वाढलेलं आहे फक्त व्लॉगमुळे. तर हा एक फायदा असतो, तुमचा इनर कॉन्फिडन्स वाढतो आणि बोलण्याचं पण तुमचं थोडंसं नॉलेज वाढतं की नेमकं कुठे काय बोलायचं आहे. तर हा एक फायदा नक्की मला झालेला आहे. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि मला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.